Welcome to my छोटासा ब्लॉग. एक पाच ते सहा किलोमीटर आणि बाकीचे बीच चिलमध्ये एन्जॉय करू शकता. तो hi guys, welcome to my छोटासा ब्लॉग. सो आता मी आलो आहे, आज संडे आहे आणि आज मी आलो आहे वेलसाव बीचला, जे वेर्ण्याच्या इथून जवळ पडतं एक पाच ते सहा किलोमीटर. आणि बाकीच्या बीचपासून म्हणजे बाकीचे बीचेस आहेत ना, जे बागा बीच, कलंगूट बीच, त्या बीचपेक्षा हा बीच एकदम साफसुथरा आणि फॅमिलीसाठी एक नंबर बीच आहे वेलसाव. मॅपमध्ये सर्च केला तर तुम्हाला त्याची लोकेशन वगैरे सगळं दिसणार व्यवस्थित. पण हा वेलसाव बीच तुम्हाला खरंच फिरायला जर बघायला गेला ना, खरोखर नेक्स्ट लेवल आहे. तुम्ही आता इथे बघू शकता, थोडी गर्दी आहे पण ते फॅमिलीच आहेत, असे तुम्हाला कचरा वगैरे इथे पण काय भेटणार नाही. एकदम साफ सुथरं बीच आहे, काही टेन्शन नाही. तुम्ही इथे येऊन व्यवस्थित चिलमध्ये एन्जॉय करू शकता. ओके, सो आता तुम्हाला थोडा थोडा व्हिडिओ दाखवतो, म्हणजे तुम्हाला पण समजेल की इथे खरंच गर्दी असते की नाही. सो मी आता कॅमेरा मी आणला आहे, तर मी इकडे आलेलो थोड्याशा कामासाठी. तर बोललो की एक जातोय तर एक थोडासा सिनेमॅटिक शूट्स वगैरे थोडा सनसेटचा काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, फक्त फॅमिली आहे, जास्त दंगा नाही, धागडधिंगा नाही आणि फुल एन्जॉय करायला इकडे लोक. आणि प्रायव्हसी भेटते पहिली गोष्ट, पण पाहिजे तसे धडपडत असतात इकडे. तर काय सनसेटचा एक सुंदर व्हिडिओ बनवला आहे, तर एक छोटासा ब्लॉग असणार एक चार पाच मिनिटाचा. सो एन्जॉय करायला फुल फ्रीडम आहे आणि व्यवस्थित तुम्ही इकडे फॅमिली घेऊन एन्जॉय करू शकताय. वेलसाव बीच लक्षात ठेवा, वेलसाव बीच. ओके, सो तुम्ही या इकडे आणि तुमची काय असेल लाईफ ती एन्जॉय करा. फ्रेंडसोबत या, गर्लफ्रेंडसोबत या, त्याच्यानंतर आपल्या गर्लफ्रेंडसोबत या, दुसऱ्याच्या गर्लफ्रेंडसोबत येऊ नका. काय मार खाण्याची लक्षणं आहेत ती. त्यामुळे बाकी तुम्ही गर्दी बघू शकता, गर्दी जास्त नाहीच आहे. हे जर तुम्ही कलंगूट किंवा बागा बीचला गेला तर खूप गर्दी तुम्हाला बघायला भेटणार वन साईड. सो मला एक फोटो काढायचा होता, पण फोटो काढायला कोणतरी एक प्राणी बघायला पाहिजे, त्याशिवाय फोटो निघणार नाही. आणि इकडे पोरं पण फुटबॉल खेळत आहेत.
एवढं फ्रीडम तुम्हाला कुठल्या कुठल्या बीचला भेटणार काय, मग तुम्ही इकडे फुल एन्जॉय करू शकता. सो काय फोटो वगैरे काढलेले आहेत, तर यांनी फोटो काढलेले आहेत आपले, तर ह्यांना नंबर वगैरे दिलेला आहे. एक नंबर माणसं आहेत. आणि आता जाणार घरी आणि काकांकडे जाऊया थोडंसं आणि काय थोडंसं चहा पाणी पिऊन जायचं, निघायचं. तो बघूया आता पुढचा विषय काय असेल. तर असाच अचानक ठरलेला ब्लॉग आहे तो, अचानक अर्धवट ब्लॉग चालला आहे आपला. आता अपडेट येत राहणार, तुम्ही सबस्क्राईब करा केला नसेल तर, आणि सबस्क्राईब करा, फॉलो करा. तर हे दोन सबस्क्रायबर आता वाढवले टपाटप. तर आपलं गॉगलवर फोटो काढायचं काम चालू आहे यांचं आता. आणि माझ्या मोबाईलमध्ये त्यांनी फोटो काढलेत, पण स्वतःच्या मोबाईलमध्ये वन प्लस आहे तर वन प्लसमध्ये पण फोटो काढलेत त्यांनी. चलो ये लोग ये लोग हैं जो इन्होंने हमारा फोटो निकाला अभी. तो आ, भाई लोग सब्सक्राइब करो मेरे को, सूरज राणे ब्लॉग.
हाँ हाँ भाई,
क्या आप भी अभी डालेगा शाम को वीडियो, सब्सक्राइब करो. आप कहाँ से हो इसे?
यूपी।
यूपी यूपी बनारस.
यूपी बनारस।
ये ये बीच मस्त है ना, बाकी बीच बागा और कलंगूट से बस है तो मस्त, मतलब एंजॉय करने को मिलता है अच्छा एकदम.
हाँ एकदम एकदम मस्त बीच है, तो बहुत एंजॉय, जितना उतना करो मस्त करो।
ठीक है ठीक,
नहाने का सबसे नहाने का ही मस्त,
मस्त है, लेकिन किसका झंझट नहीं,
ना।
किसी का झंझट नहीं, कुछ भी लगना
तो फैमिली लेके आराम से आ सकते हैं इधर.
हाँ, फैमिली के लिए भाई और अच्छा है, फैमिली के लिए और अच्छा है, एक
फैमिली लाओ अपना, जो दोस्त भी है, गर्लफ्रेंड हो, कुछ भी हो,
और अच्छा एक नंबर, कोई टेंशन नहीं, साफ सुथरा है, मस्त है.
नंबर। हाँ एकदम।
कोई ऐसा खतरा भी नहीं है।
ओके ठीक है, तो ब्लॉग यहीं पर एंड करते हैं. हाँ, और हिंदी में इसलिए बोलते हैं क्योंकि एक मराठी नहीं समझ पाते, इसलिए ब्लॉग इथे थांबूया. आणि लाईक करा, एक लाईक करो, सबस्क्राईब करो बोलो.
हाँ हाँ करेंगे ना।
लाइक करे भाई को एक लाइक करो और चैनल को सब्सक्राइब कर दो.
चैनल को सब्सक्राइब करो.
ओके बाय, मिलेंगे नेक्स्ट ब्लॉग में.